सातारा जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावं होणार सौरग्राम. जिल्हा परिषदेचा उपक्रम, लवकरच वर्क ऑर्डर निघणार. मिशन शाश्वत ग्रामपंचायत या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील सर्व गावं शंभर टक्के सौरग्राम करण्याचा निर्धार जिल्हा परिषदेनं केला आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात अठ्ठावन्न गावांची निवड करण्यात आली आहे. त्याची वर्क ऑर्डर लवकरच निघणार आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी गावानं शंभर टक्के सौर ऊर्जा ग्राम होण्याचा बहुमान नुकताच मिळवलाय. यासाठी पंधराव्या वित्त आयोगाचा निधी, माझी वसुंधरा अभियान आणि इतर योजनांच्या माध्यमातून मिळालेल्या बक्षीस रकमा, लोकवर्गणी, सी एस आर फंड अशा विविध निधींच्या माध्यमातून गाव शंभर टक्के सौर ऊर्जा स्वयंपूर्ण ग्राम करून शाश्वत विकासाच्या दृष्टीनं पहिलं पाऊल टाकत आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात प्रत्येक तालुक्यातून काही गावांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात नेमकी कोणती अठ्ठावन्न नावे समाविष्ट आहेत याच्यावर एक नजर टाकूया. सातारा तालुका - कळंबे, आसगाव, धोंडेवाडी, ठोसेघर, फत्यापूर. कोरेगाव - मुगाव, बर्गेवाडी, चवणेश्वर, बोबडेवाडी, बिचुकले. खटाव तालुका - काळेवाडी, उंबरमळे, शिंदेवाडी, वरुड, विखळे. माण तालुका - दिवड, चिलारवाडी, विरळी, पुकळेवाडी, रांजणी, वावरहिरे आणि कासारवाडी. फलटण तालुका - धुमाळवाडी, सुरवडी, विठ्ठलवाडी, झिरपवाडी, वाठार निंबाळकर, शिंदेवाडी, ढवळेवाडी. खंडाळा तालुका - साळव, घाडगेवाडी, केसुर्डी. वाई - दरेवाडी, वैगाव, वेळे, चांदवडी आणि मेणवली. जावली तालुका - चोरांबे, महामुलकरवाडी, महाते खुर्द, शिंदेवाडी, तळोशी. महाबळेश्वर क्षेत्र महाबळेश्वर, दाभे माहेन, मेटगुताड, भोसे आणि झांजवड. कन्हराड आदर्शनगर, पवारवाडी, पाचुंद, मुनावळे, बाबरमाची. पाटण तालुका ढोरोशी, सुरुल, आबदारवाडी, सुतारवाडी, बनपुरी आणि मंदरुळ कोळे या गावांची निवड करण्यात आल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी सांगितलं.